नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर. दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागत पून, ज्ञानोबा तुकाराम साद घाली दोघे जण. पंढरीला जाता ग आडवं लागत पून, ज्ञानोबा तुकाराम साद घाली दोघे जण. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागत सासवड, देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेले पुढ. पंढरीला जाता ग आडवं लागत सासवड, देव ज्ञानोबा बोलतात सोपान गेले पुढ. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागत जेजुरी, देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी. पंढरीला जाता ग आडवं लागत जेजुरी, देवा खंडोबा तुझी सोन्याची नगरी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची, जातो मी लवकर. पंढरीला जाता ग आडवं लागत नात पूत, ज्ञानोबा बसलेत बसलेत पालखीत.
पंढरीला जाता ग आडवं लागतंय नात पूत, ज्ञानोबा बसलेत बसलेत पालखीत. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी, पुढं माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी. पंढरपुरी जाते माझ्या संग नाही कोणी, पुढं माझ्या विठ्ठल मागे माझ्या जनी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. पंढरीला जाता अवंदा नव्हतं माझं मन, देव विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. पंढरीला जाता औंदा नव्हतं माझं मन, देव विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठवल्या दोन. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी दे ग धोतर, दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. दिंडी आली ज्ञानोबाची जातो मी लवकर. धन्यवाद.